ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या जे पीक विम्याचा जे ऑनलाईन पीक नुकसान भरपाईचा जे ऑनलाईन क्लेम वगैरे केले होते, अग्रिमचा विमा कोणत्या जिल्ह्याला मिळालेला आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती टक्के म्हणजे किती कोटी अनुदान मिळालेले आहे, कोणत्या विभागामध्ये किती आहे आणि याचं रखलेली रक्कम कधी मिळणार आहे. आता याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, मतदानाचं याचं होतं किंवा आचारसंहिता होती, अशा बरेच अडचणी आल्या होत्या आणि त्याचं त्यांचे बराच कालावधी ते पण निर्माण झाला होता की बाबा की याला पैसे पण मंजूर झाले तर पण पैसे का अकाउंटला आले नाहीत, असं बरेच काही सध्या समस्या आहेत. या सर्व कोणत्या जिल्ह्याला किती कोटी निधी आलेला आहे, नुकसान भरपाई आलेली आहे, याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. आता Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुमचं या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं या व्हिडिओ सहर्ष स्वागत करत आहे. आता नुकसान भरपाईचं जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई झाली होती, आता कोणत्या सप्टेंबर ऑक्टोबर ते सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी खूप काही झालं होतं. अनेक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये काही जे काय असेल महसूल मंडळामध्ये त्यांनी पंचनामे वगैरे करून त्यांचा अहवाल ते जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे पाठवला होता. सरकारने त्याची मंजुरी पण दिलेली आहे. आता कोणत्या विभागाला किती दिलेलं आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्याला किती दिलेलं आहे, याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आता मदतीची जी जी मदत केलेली आहे शासनाने, तर त्याच्यामध्ये दोन हजार दोन हजार सातशे शहाण्णव कोटीचा प्रस्ताव मंजूर विमा कंपनीने किंवा आता याचा नुकसान भरपाईचा त्यांनी सरकारनं त्यांनी काय केलं, जेव्हा सरकार जेव्हा होती तेव्हा त्यांनी म्हणजे इलेक्शनच्या अगोदर म्हणजे आचारसंहिता अगोदर लागायच्या अगोदर त्यांनी मंजूर पण केला होता. किती केला होता? दोन हजार सातशे शहाण्णव कोटीचा प्रस्ताव मंजूर केला होता. आणि हा ही जे प्रस्ताव होता आणि त्याची मंजुरी पण मिळाली. हा पडून काय केलेला आहे म्हणजे असं त्यांनी काय केलेलं साईडला ठेवलेलं आहे, याच्या बाहेर कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी केलेली आहे. आता विभागावाईज आपण बघू द्या की आपल्याला छत्रपती संभाजीनगर त्यांना दोन हजार सातशे तेवीस कोटीचा रुपयाची मदत म्हणजे जे आपला विभाग आहे म्हणजे औरंगाबाद म्हणजे छत्रपती सॉरी छत्रपती संभाजीनगरचा जे विभाग आहे त्यांना त्यांनी दिला होता दोन हजार सातशे तेवीस कोटीच्या रुपयाची मदत केलेली होती. आता याच्यामध्ये ज्या जे जे विभाग आहे, विभागामध्ये जे जिल्हे आहेत त्याच्या सर्व आपण कोणत्या जिल्ह्याला किती मिळालं आहे याचं सर्व डिटेल हे बघायचं. आता बीड जिल्ह्यामध्ये पाचशे वीस कोटी रुपयाची मदत केलेली आहे, म्हणजे नुकसान भरपाईचे नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण झालं होतं, त्यांना हे नुकसान भरपाई केलेली होती. आता बीड जिल्ह्यामध्ये पाचशे वीस कोटीची मदत केली होती. आता उदाहरण आता नंतर नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आठशे बारा कोटीची त्यांनी मदत केलेली आहे. आता याच्या आता हे तुम्हाला आचारसंहिता संपली आहे. आता मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्या नंतर तुम्हाला येण्यास सुरुवात होईल. आता नांदेड जिल्ह्यामध्ये आठशे बारा कोटी रुपये झाले होते. जालना जिल्ह्यामध्ये पाचशे सॉरी चारशे बारा कोटी रुपये, हिंगोली जिल्ह्यामध्ये चारशे एकोणीस कोटी, त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये दोनशे अकरा कोटी असे नुकसान भरपाईची शासनानं त्यांनी काय केलेलं मदत केली होती. मदत म्हणजे त्यांना मंजूर पण झालेलं, त्याचा जी आर वगैरे झालेला, पण ती शासनानं कुठल्याही प्रकारचं त्याच्याकडे काय केलं म्हणजे लक्ष नाही दिलं, फक्त त्यांना मंजूर केलेलं आहे. म्हणजे शासनाने तात्काळ माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी तात्काळ ज्याची ज्याची नुकसान भरपाई झालेली आहे, नुकसान मोठ्या प्रमाणात पाण्यामध्ये झालेलं आहे, त्यांनी तात्काळ पंचनामा वगैरे केलेले. माननीय तलाठी जे कर्मचारी असतील, मंडळ अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांच्या माध्यमातून त्यांनी सर्वे पंचनामे करून त्यांनी प्रस्ताव पूर्ण पाठवलेला आहे. त्यांचं पण मंजुरी पण मिळालेली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण बघितलेला धाराशिव जिल्हा पण बघितलेला. आता याच्यामध्ये नागपूर विभागामध्ये चौसष्ट कोटी चार लाख रुपयाची रक्कम निश्चित केलेली आहे. आता याच्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये दिलेली आहे चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख इतकी रक्कम दिलेली आहे. त्याच्यानंतर वर्ध्यामध्ये दिली आहे दोन कोटी त्रेसष्ट लाख दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिलेली आहे गोंदियामध्ये दिलेली आहे सव्वीस कोटी एकोणतीस लाख, भंडारा जिल्ह्यामध्ये दहा कोटी इतकी रक्कम त्यांनी दिलेली आहे. आता याची नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणामध्ये अनेक विभागामध्ये ऑक्टोबर म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला होता. बरेच म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झालं होतं. त्यांच्या खूप काही म्हणजे जिकडं काही नद्या वगैरे असतील त्यांना पूर वगैरे गेला, त्याच्यामध्ये पूर्ण नुकसान पूर्ण झालेले होते. त्यांना शासनाची काहीतरी एक आर्थिक मदत मिळावी म्हणून शासनाने एवढ्या एवढ्या यांच्या एवढ्या एवढ्या जिल्ह्यासाठी एवढा एवढा त्यांनी निधी पाठवलेला आहे. आता नुकसान भरपाई तर मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. आता पुणे विभागामध्ये आता ही जी नुकसान भरपाई झाली ती खरीप जे पिकाचं जे होतं आपल्याला उदाहरणामध्ये सोयाबीन होतं, कापूस होतं, उडीद होता, तूर होती, मूग, उडीद अशा बरेच काही आता जिकडे काही फळबाग होते त्यांच्याकडे अशा मोठ्या प्रमाणामध्ये याचं नुकसान झालेले आहे. आता त्याचंच एक भरपाई म्हणून यांनी काय केलेले आपल्याला हे दिलेले आहे. आता याच्यामध्ये पुणे जिल्हा पुणे विभागामध्ये दहा लाख त्र्याहत्तर हजार एवढा त्यांनी निधी दिलेला आहे. आता त्याच्यामध्ये धुळ्यामध्ये अठरा कोटी पंच्याहत्तर लाख, त्याच्यामध्ये नाशिकमध्ये एकवीस कोटी ब्याऐंशी लाख, नंदुरबारमध्ये एक्केचाळीस कोटी बावन्न हजार बावन्न लाख, त्याच्यानंतर अहिल्या अहिल्यानगर त्याच्यानंतर चोवीस कोटी, त्याच्यानंतर जळगावमध्ये सत्तावन्न कोटी. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात याचं नुकसान झालं होतं. याचे नुकसान झाल्याच्या नंतर यांचे पंचनामे केले. पंचनामे केल्याच्या नंतर त्या पंचनामामध्ये सर्व काही त्यांनी पूर्ण आजरी म्हणजे पूर्ण तपासणी केली. पंचनामे करून त्यांनी सर्व प्रस्ताव मंजूर करून हे शासनाला मदत म्हणजे शासनाने याने तात्काळ यांना शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते, पण कुठल्याही प्रकारचं त्यांना मदत वगैरे मिळाली नाही. त्याच्यानंतर इलेक्शन पण झालं, त्याच्यानंतर मतदान झालं, इलेक्शन झालं, आचारसंहिता संपली. आता फक्त मंत्रिमंडळ स्थापन व्हायचंय. मंत्रिमंडळ पण आपल्याला पाच तारखेचा त्यांचे मुख्यमंत्री आता मुख्यमंत्र्याची शपथ घेणार आहे. कोणत्याला कोणता कृषी मंत्री कोणत्याला काय देतील काय देतील सर्व डिटेल तुम्हाला उद्याच्या न्यूजच्या माध्यमातून किंवा सर्व गोष्टी तुम्हाला कळल्या जातील. आता याच्यामध्ये जे अग्रिमचा जे विमा पंचवीस टक्के जे मिळणार आहे, आता याच्यामध्ये तालुके म्हणजे जिल्हे कोणकोणते आहे, त्याच्यामध्ये आहे नांदेड जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा आहे. अशा सर्व जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पंचवीस टक्के जे विमा मंजूर झालेला आहे. पण अद्यापही याच्यापुढे कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये शासनानं म्हणजे मंजूर तर झालेला आहे, जी आर आलेला आहे, पण शेतकऱ्याच्या अकाउंटला कुठल्याही प्रकारची मदत झालेली नाही झालेली नाही. आता अनेक व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला इतके पैसे मिळाले, इतकी हेक्टरी मिळाले, हे झालं, अग्रिमचा विमा मिळाला, काय मिळाला, कुठल्या कुठल्याही प्रकारचा यांच्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये एकही रुपया मिळालेला नाही. अग्रिमचा विमा मी चार दिवसाखाली म्हणजे कंपनीला मी फोन लावला होता, कंपनीच्या माध्यमातून मी त्यांचा डिटेल काढण्याचा प्रयत्न केला की बा कुठल्याही प्रकारचा अग्रिमचा विमा मंजूर झालेला आहे, त्यांचा फंड पण आलेला आहे, पण शेतकऱ्याच्या अकाउंटला याचे जमा पण झालेले नाहीत. आता याची आचारसंहिता संपली, इलेक्शन संपलं, सगळ्या गोष्टी संपल्या. आता याचे तात्काळ यांचे अग्रिमचा विमा, अग्रिमचा जे विमा पंचवीस टक्के आहे विमा, अतिवृष्टी जे काही तुम्हाला जे शासनाचं जे फंड रोखलेला आहे त्यांनी सर्व सर्व शासनाचे एक मंत्रिमंडळाची बैठक झाल्याच्या नंतर याच्यावर शासनाने निर्णय घेणे जरुरी आहे. कर्जमाफी असो, कोण म्हणजे नुकसान भरपाई असो, खंडणी असो किंवा अतिवृष्टी किंवा नुकसान भरपाई जे काही झाले असेल अग्रिमचा विमा या सर्व माध्यमातून. त्याच्यानंतर अग्रिमचा विमामध्ये जालना आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, बीड आहे, धाराशिव आहे, परभणी आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, गोंदिया आहे, भंडारा आहे, धुळे आहे, ना, नाशिक आहे, नंदुरबार आहे, अहिल्यानगर आहे, जळगाव आहे आणि पुणे जिल्हा आहे. अशा अनेक जिल्ह्यामध्ये त्यांनी हे केलेलं होतं. आता या माध्यमातून आपल्याला सर्व डिटेल आपल्याला अग्रिमचा विमा, त्याच्यानंतर कोणत्या जिल्ह्याला किती कोटी रक्कम मिळाली याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. आता याच्यामध्ये नेमकं सत्य काय आहे तर तुम्हाला सांगितलं, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या शासनाला याची मदत मिळाली नाही. आता जेव्हा सरकार स्थापन झाल्याच्या नंतर तुम्हाला याच्या पुढील रक्कम तुम्हाला भेटायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आता मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्या नंतर तुम्हाला ते दहा ते बारा दिवसामध्ये याचा निर्णय येईल. तुम्हाला कोणत्या कोण शेतकऱ्याचे अर्ज मंजूर झालेले आहेत का आहे सर्व याचे डिटेल तुम्हाला त्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. त्याच्यामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, म्हणजे अन्यथा शेतकऱ्याला तुम्हाला माहिती पूर्ण पोहोचेल. आणि अशा पद्धतीने अग्रिमचा विमा, त्याच्यानंतर नुकसान भरपाई, पीक विमा, सर्व काही डिटेल तुम्हाला आणि नुकसान भरपाई कसे झाले, कोणत्या जिल्ह्यामध्ये काय झाले, सर्व डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दिलेले आहे. तुम्ही हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही काय करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार.